नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण प्रथम अपील कसं दाखल करायचं या व्हिडिओमधून हीच माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया प्रथम अपील का करायचं. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं आहे की जनमाहिती अधिकारी यांना अर्ज कसा करायचा. तर आज आपण बघणार आहोत प्रथम अपील का करायचा व कसा करायचा. तर तर सर्वप्रथम जनमाहिती अधिकारी यांनी जर अर्जदार यांना माहिती विहित वेळेत पुरवली नसेल किंवा पुरवली असेल किंवा चुकीची माहिती पुरवली दिली असेल तर आपण त्यांच्या वरिष्ठांकडे प्रथम अपील हा अर्ज करत असतो. तर तुम्हाला कळालं असेल की प्रथम अपील आपण का करायचं. तर तर आपण हेच आता बघूया की याचा प्रथम अपिलाचा निर्णयाचा नमुना. मित्रांनो, सर्वप्रथम वरती हे असतं माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम एकोणावीस एक प्रमाणे अपील करायचा अर्जाचा नमुना. तर सर्वप्रथम आपण इथं ह्या कोपऱ्यामध्ये लिहायचं आहे की माननीय शासकीय माहिती अधिकारी किंवा प्रथम अपीलीय अधिकारी असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. जर जो असेल, सपोज आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय असं लिहिलं होतं, तर त्यांचा वरिष्ठ जो असेल विस्तार अधिकारी किंवा गट विकास अधिकारी हे त्यांचे वरिष्ठ असतात ग्रामपंचायतचे, ग्रामसेवकाचे. तर इथं त्यांचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. नाव जर माहीत नसेल तर प्रथम अपीलीय अधिकारी जिथले असेल पंचायत समिती तिथले आपण लिहू शकता. त्यानंतर अपीलकाराचे संपूर्ण नाव, म्हणजे तुमच्या इथं पूर्ण नाव लिहायचं आहे, पत्ता लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर पत्ता वगैरे झाल्याच्यानंतर माहिती अधिकाऱ्याचा तपशील, तुम्ही कोणती माहिती मागितली होती याचा तपशील येथे लिहायचा आहे. इथे दोन तीन ओळी इथं सोडलेल्या असतातच. त्यानंतर ज्या आदेशाच्या विरुद्ध अपील तुम्ही करत आहात त्याची माहिती थोडक्यात लिहायची आहे. जर जनमाहिती अधिकारी यांनी काही आदेश केला असेल तुमच्या अर्जावरती तर त्याचा विरुद्ध त्यांचे कारण येथे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक, इथं अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक तुम्ही लिहू शकता. त्यानंतर माहितीचा तपशील, आवश्यक तपशील, तुम्हाला जर तुम्ही जी माहिती जनमाहिती अधिकाऱ्यांना मागच्या अर्जात आपण बघितली की माहिती मागितलेली आहे त्याचा तपशीलसुद्धा तोच तपशील इथं तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर माहिती ज्या विभागाशी संबंधित आहे त्या विभागाचे नाव इथे लिहायचं आहे. तर मित्रांनो, ज्या विभागाशी संबंधित तुम्ही माहिती मागितली आहे त्या विभागाचं नाव लिहायचं आहे. सपोज आपण मागच्या व्हिडिओत बघितलं प्रमाणे ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय जो असेल तो. त्यानंतर आता ह्या अर्जामध्ये अपील करण्याचं कारण काय आहे? मित्रांनो, समजा जनमाहिती अधिकारी यांनी तुम्हाला माहिती दिलेली नाही किंवा दिलेली आहे किंवा चुकीची माहिती दिलेली आहे किंवा इतर कोणतेही कारण असेल तर ते कारण तुम्ही इथे मेन्शन करू शकता ह्या अर्जामध्ये. तर तुमचं इथं ठिकाण, दिनांक इथे लिहायचं आहे. त्यानंतर अपीलकाराची सही, तुमची सही आणि विशेष म्हणजे मोबाईल नंबरसुद्धा लिहायचा आहे. त्यानंतर तुम्ही सोबत यासोबत आवश्यक कागदपत्र जोडायचे आहे तुम्हाला, जसे की तुमचा मागचा जो जनमाहिती अधिकाऱ्यांचा अर्ज जो आहे तोची झेरॉक्स प्रत जोडायची आहे, तुमची ओ सी. अशा प्रकारे इथं तिकीट चिटकवायचं आहे ह्या कोपऱ्यामध्ये, तरच तुमचा अर्ज हा मंजूर करण्यात येईल, घेण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही प्रथम अपिलाचा निर्णय हा बनवू शकता, सॉरी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जनमाहिती अधिकारी किंवा अपिलीय अधिकारी यांनी जर माहिती दिली नाही तर आपण पुढे काय करायचे ह्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.